ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं खूप मनपूर्वक स्वागत आहे. आपण सगळेजण जाणताच की आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. आपली अर्थव्यवस्था ही आपल्या शेतीवर, कृषीवर खूप अवलंबून आहे. बरं, असं असताना आपला शेतकरी हा अगदी कष्टी का आहे? त्याला कारण असं आहे की शेतकरी एकत्र येत नाहीत, संघटित होत नाहीत, एकजूट होत नाहीत. त्यामुळे होतं काय, उत्पादन येतं पण खर्च जास्त होतो आणि मग त्यामध्ये नफ्यात घट होत जाते आणि शेतकऱ्याचं नुकसान होतं. हे सगळं टाळायचं तर काय करायचं? शेतकऱ्यांनी एकत्रित यायचं, शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन करून आपला आणि इतरांचा विकास करून घ्यायचा. यानं होणार काय शेतकरी बंधू भगिनींनो, ही उत्पादक जी कंपनी आहे ती उत्पादनापासून मार्केटिंगपर्यंत सगळं शेतकरी करतील तेव्हा फायदा हा नक्कीच आपल्यालाच मिळेल. तर आज आपण याच विषयी जाणून घेणार आहोत. आजचा विषय आहे ग्रामपातळीवर शेतकरी उत्पादक कंपनी फायदेशीर, आणि याविषयी माहिती देण्यासाठी आज आपण स्टुडिओत आमंत्रित केलंय राहुल घाडगे यांना. नमस्कार सर, कार्यक्रमात आपलं खूप मनपूर्वक स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
आजपर्यंत शेतकरी शेतीच करत आले, पण हा नवा विचार, नवा प्रयत्न आणि त्यातनं नवीन प्रगतीचे मार्ग, तर या कंपनीविषयी आपण सांगावं सुरुवातीला शेतकरी बांधवांना.
आज आपण पाहिलं की आपण स्वातंत्र्यपूर्व काळापासून आणि त्यानंतर देखील आपण आपला शेतकरी हा संघटित नाही आहे. मगाशी तुम्ही म्हणालात प्रास्ताविकेमध्ये की शेतकरी संघटित नाही आहे, तो कष्टी का आहे? आणि याच्यामध्ये ही खरंच सत्य परिस्थिती आहे की शेतकरी जर संघटित झाला असता तर निश्चित शेतकऱ्याच्या शेतमालाला चांगला बाजारभाव मिळाला असता. परंतु दुर्दैवाने ही गोष्ट अजूनही देखील शक्य झाली नाही. सर्वांना कळतंय, समजतंय, पण वळत नाही. त्यासाठी आज खऱ्या अर्थाने शेतकरी उत्पादक कंपनीची खूप अत्यंत गरज या ठिकाणी आहे. 1999 साली डॉक्टर योगेंद्र कुमार अघल म्हणून जे सायंटिस्ट होते, अर्थतज्ञ होते, त्यांनी ही संकल्पना मांडली आणि 2002 साली याच्यामध्ये कायद्यामध्ये याचं रूपांतरित झालं. 1956 कायद्याअंतर्गत 2013 साली त्याच्यामध्ये अमेंडमेंट करून ही कंपनी कायद्याअंतर्गत आणली गेली आणि त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी स्वतःचं व्यासपीठ आणि स्वतःचं विक्री व्यवस्थापन, खरेदी विक्री, त्याचबरोबर उत्पादन तंत्रज्ञान याविषयी आपल्याला ही शेतकरी उत्पादक कंपनी आपण स्थापन करू शकतो. ही शेतकरी उत्पादक कंपनी तुमच्या आमच्यासारखे सर्व शेतकरी एकत्र येऊन मग कमीत कमी 5 शेतकरी जरी असतील तरीही ते ही शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन करू शकतात.
शेतकऱ्यांना यामागचा उद्देश नीट समजून सांगूया, जेणेकरून शेतकरी एकत्रित येतील. काय उद्देश सांगाल?
निश्चित आज आपण पाहतो की शेतकरी हा संघटित नाही आहे आणि संघटित नसल्यामुळं शेतकऱ्यांचा जो काही तोटा होतो तो मुख्यत्वे शेतकऱ्याचा जो काही उत्पादन खर्च आहे, मग आपण बियाणं, खतं, औषधं हे सर्व घेत असतो. मग शेतकरी संघटित नसल्यामुळं तो कृषी निविष्ठाधारकांकडे जातो आणि तिथून खरेदी करतो. परंतु हेच जर तो एकत्रित असता तर त्यांनी एकत्रित निविष्ठा खरेदी करून त्याची सर्वांमते, म्हणजे आपण पाहतो की ठोक मार्केट आणि किरकोळ मार्केट, किरकोळ मार्केटमध्ये जर गेलो तर शेतकऱ्यांना किंवा कुठलाही ग्राहक असू दे त्याला अधिकचा पैसे देऊन आपल्याला खरेदी करावं लागतं. सेम शेतकऱ्यांना निविष्ठा खरेदी करत असताना जर त्यांनी घाऊक बाजारामध्ये जाऊन त्याची जी काही मागणी आहे ती मोठ्या प्रमाणात जर नोंदवली गेली तर त्याच्याकडं बार्गेनिंग पॉवर येते, त्याच्याकडं खरेदी करण्याची क्षमता जास्त होते. मग अशा वेळेस आपण त्याचे बाजारभाव असतील किंवा जे काही निविष्ठा आपल्याला लागतात, औषधं असतील, बियाणं असतील किंवा इतर जे काही खतं असतील तर ते आपण कमी किमतीमध्ये आपण शेतकऱ्यांना देऊ शकतो आणि इव्हन ते त्याच्या शेताच्या बांधावरती आपण त्याला देऊ शकतो. हा एक आपला महत्त्वाचा फायदा आहे. त्याचबरोबर त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा पुरवठा आपण करू शकतो. त्याला वित्तीय व्यवस्थापन, मग शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या माध्यमातून आपत्ती ज्यावेळेस येत असते मग त्यावेळेस त्याला आपल्याला विमा संरक्षण देऊ शकतो, त्याला आर्थिक संरक्षण आपण त्याच्या माध्यमातून देऊ शकतो. त्याचबरोबर जे काही शेतकरी आहेत त्यांना प्रशिक्षित करून गुणवत्ता आधारित उत्पादन आपण त्यांना काढायला मदत करू शकतो. त्याचबरोबर ह्याचे असंख्य फायदे, मग त्याचे उत्पादन पासून तर थेट विक्रीपर्यंत, मूल्यवर्धन असेल, प्रक्रिया उद्योग असेल, क्रेडिट सपोर्ट असेल, अशा बऱ्याचशा गोष्टी आपण ह्या शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून देऊ शकतो. आणि हे जर उद्देश आपण डोळ्यासमोर ठेवले तर निश्चित शेतकरी उत्पादक कंपनी आपल्या शेतकऱ्यांसाठी खूप फायदेशीर ठरू शकते. याच्यामध्ये जर आपण पाहायला गेलो तर शेतकरी उत्पादक कंपनी याचा मूळ हेतूच आहे की आपल्या शेतकऱ्यांचं आर्थिक उत्पन्न वाढावं, नफा वाढवावा आणि त्याचं जे काही सामाजिक हे आहे, स्थिरता आहे, तर त्याला ती मिळवून द्यावी. तर याच्यामध्ये आर्थिक स्थैर्य आपल्याला कशा पद्धतीने मिळू शकतं, तर पहिली गोष्ट आपण शेतकऱ्यांना यांत्रिकीकरणाच्या माध्यमातून जर त्यांना जोडून दिलं तर त्यांचा उत्पादन खर्च कमी होईल. जसं की आपल्या गावामध्ये एक ट्रॅक्टर धारक आहे किंवा तो ट्रॅक्टर शेतकऱ्यांना तो एक आवरली बेसिसवरती देत असतो, परंतु जर ह्या शेतकरी कंपनीच्या माध्यमातून जर ती ट्रॅक्टर खरेदी केला, ज्या शेतकऱ्याला जो आपलं हे असतं नांगरणी असेल किंवा वखरणी असेल किंवा पेरणी असेल, कशालाही आपला जो काही खर्च होतो तो साधारणतः एक 2200 ते 2400 रुपयेपर्यंत होतो. परंतु त्याच्या माध्यमातून शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून जर आपण यांत्रिकरणाचा फायदा घेतला आणि ट्रॅक्टर खरेदी केला तर तोच उत्पादन खर्च शेतकऱ्याचा जो 600 रुपयांनी एकरी कमी होतो. फॉर एक्झाम्पल, आता खरीप सीझन चालू आहे, सोयाबीन मोठ्या प्रमाणात आपल्या भागात पेरलेलं आहे, आता ते काढणीला येत आहे. मग जर गावाच्या माध्यमातून 1000 एकरवरती सोयाबीन पेरलेलं असेल तर ते सोयाबीन जर आपण कंपनीच्या माध्यमातून कलेक्ट केलं, त्याचं क्लिनिंग केलं, ग्रेडिंग केलं आणि त्याचं डायरेक्ट आपण इतर कंपन्यांना किंवा सहकाराच्या माध्यमातून त्याची विक्री व्यवस्थापन करू शकलो तर त्या खरेदी कंपनीला जाग्यावरती जवळजवळ हजारो टन सोयाबीन एका जागी मिळेल. तो डायरेक्ट व्यापारी आपल्या शेतावरती येईल आणि आपल्याकडनं त्याची खरेदी करून जाईल. मग अशा परिस्थितीमध्ये आपला ट्रान्सपोर्टेशन खर्च वाचणार आहे, शेतकऱ्यांना जाग्यावरती बाजारपेठ उपलब्ध होणार आहे आणि त्याच्या माध्यमातून कंपनीला देखील फायदा होणार आहे आणि डायरेक्टली माझ्या शेतकऱ्याच्या खिशात जास्तीचा नफा जाणार आहे.
आमची माती आमची माणसं.
आता यामध्ये सरकार कशी मदत करते?
2014 साली आपल्याला ज्यावेळेस नवीन सरकार स्थापन झालं तर त्यावेळेस शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करणं हा हेतू डोळ्यासमोर ठेवला गेला आणि त्याच्या माध्यमातून काम करायला सुरुवात केली. मग पुढे येऊन शेतकरी उत्पादक कंपन्या ही संकल्पना पुढे आली आणि त्याच्या माध्यमातून केंद्र सरकारचे 10,000 शेतकरी उत्पादनं स्थापनेचा उपक्रम सुरू झाला. मग ह्या उपक्रमाच्या माध्यमातून प्रत्येक तालुक्यामध्ये म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि प्रत्येक तालुक्यामध्ये शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन करायची असा निर्णय झाला आणि मग त्याच्या माध्यमातून आपल्या भागामध्ये केंद्र शासनच्या माध्यमातून शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन करण्यासाठी सुरुवात झाली. मग याच्या माध्यमातून कृषी विभाग असेल, आत्माचा कृषी विभाग असेल, नाबार्ड असेल किंवा तत्सम ज्या काही कृषी निगडीत ज्या संस्था आहेत तर यांच्या माध्यमातून आपल्याला ह्या शेतकरी उत्पादक कंपन्यांची स्थापना करण्यास सुरुवात झाली. मग याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कंपनीची रजिस्ट्रेशन असेल, त्याचबरोबर त्यांच्यासाठी लागणारं भागभांडवल असेल, कंपनी रोज डे टू डेसाठी लागणारा खर्च असेल, याच्यासाठी सरकारने निधी पुरवठा केला. मग ह्या निधीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना प्रशिक्षित केलं गेलं. मग आज नाबार्डच्या माध्यमातून प्रोड्युसर ऑर्गनायझेशन डेव्हलपमेंट फंड्स हा जो निधी आहे याच्या माध्यमातून शेतकरी उत्पादक कंपन्यांना चालना दिली गेली आणि मग याच्या माध्यमातून वेगवेगळ्या CBBO develop झाल्या आणि मग ज्या काही इम्प्लिमेंटिंग एजन्सीज असतील तर त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना प्रत्येक गावामध्ये आज शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन झाल्या. मग ह्या शेतकरी उत्पादक कंपन्या ज्यावेळेस स्थापन झाल्या शेतकऱ्यांना मग कर्ज पुरवठा असेल, क्रेडिट फॅसिलिटीज असतील, त्यांचं जे काय आपत्ती व्यवस्थापनामध्ये आर्थिक नियोजन असेल, वित्तीय व्यवस्थापन असेल, त्याचबरोबर त्यांचं मार्केटिंगसाठी विपणन म्हणजे उत्पादन ते मार्केटिंगसाठी त्यांना मार्गदर्शन असेल, त्याचबरोबर त्याचं क्लिनिंग, ग्रेडिंग, पॅकिंग, प्रोसेसिंग यासाठीचे छोटे छोटे युनिट्स असतील, हे उभं करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून दिला गेला आणि अनुदान देखील आज त्यांना मिळतंय. मग त्यासाठी वेगवेगळ्या योजना देखील आहेत. आज महाराष्ट्र शासनाची स्मार्ट एक सुंदर अशी योजना आहे, मॅग्नेटसारखी योजना आहे, नाबार्डसारख्या ज्या काही संस्था आहेत ह्या शेतकरी उत्पादक कंपन्यांना आर्थिक सपोर्ट दिला जातो. त्याचबरोबर नॅप किसान जी संस्था आहे त्याच्यामधून कर्ज पुरवठा करून दिला जातो. समुन्नती फायनान्स कंपनी आहे ती कर्ज पुरवठा करून देते. कृषी विज्ञान केंद्र त्यांचं जे काही मानसिक आपण क्षमता बांधणी म्हणतो तर त्याच्यासाठीचं प्रशिक्षण त्यांना दिलं जातं. अशा असंख्य योजना ह्या केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून, कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून ह्या शेतकरी उत्पादकांना पोहोचवल्या जातात,
फारच छान. म्हणजे खूप साऱ्या गोष्टींचा विचार एका वेळेस त्यांच्या प्रगतीसाठी केला गेलेला आहे.
केला जातो.
आता या शेतकरी उत्पादक कंपनी आहे, यामध्ये साधारणतः कोणते घटक अत्यंत महत्त्वाचे असं आपल्याला वाटतं?
शेतकरी उत्पादक कंपन्यांमध्ये असंख्य घटक आहेत. मग त्याच्यामध्ये जर आपण पहिल्यांदा पाहायला गेलं तर ह्या घटकांमध्ये आपल्याला त्यांचं वित्तीय व्यवस्थापन करणं खूप अत्यंत गरजेचं आहे. कारण बऱ्याचदा काय होतं की शेतकरी ज्यावेळेस एकत्रित येतो मग त्यांचे हेवेदेवे हे आर्थिक नियोजनामुळे फसतात. मग त्याच्यासाठी त्यांचं नियोजन, मग त्यांच्यामध्ये असलेले जे काही व्यवस्थापन समिती असेल त्या व्यवस्थापन समितीमध्ये त्यांचं संभाषण कौशल्य आणि त्याचं व्यवस्थापन करणं, मग आपण कोणत्या हेतूसाठी ह्या शेतकरी उत्पादक कंपनीची स्थापना केलेली आहे, मग तो उत्पादन असेल, ती विक्री असेल, ती प्रोसेसिंग असेल किंवा मार्केटिंग असेल, आपल्याला याच्यामध्ये काय साध्य करायचं आहे. मग शेतकऱ्यांका आपल्याकडं खूप सारं एकत्र आपण बसलेलो आहोत, आपल्याकडं क्षेत्र मोठं आहे, आपल्याकडं पीक मोठं आहे, मग तुम्ही भाजीपाल्यामध्ये काम करताय, तुम्ही तृणधान्यामध्ये काम करताय की कडधान्यांमध्ये काम करताय किंवा तुम्ही एक्सपोर्टमध्ये काम करताय, तुमचा उद्देश काय हे पहिल्यांदा तुम्ही समजून घेणं, म्हणजे त्या शेतकरी उत्पादक कंपन्यांनी समजून घेणं आणि मग त्याच्या माध्यमातून काम करणं. मग हे करत असताना आपण मग वित्तीय व्यवस्थापन असेल, मग त्या जे काही शेतकरी उत्पादक कंपनीमध्ये असलेले जे संचालक आहेत मग त्यांचं क्षमता बांधणी, त्यांची विचार करण्याची पद्धत, मग शेतकऱ्यांना कशा पद्धतीने आपण फायदा देऊ शकतो याचं आपल्याला त्याचं एक संगनमताने सर्व डिसिजन घेणं आणि मग पुढे जाणं. मग आपण याच्यामध्ये वित्तीय व्यवस्थापन पाहिलं, त्याच्यामध्ये त्यांचं क्षमता बांधणी पाहिली, त्यानंतर त्या सर्वात महत्त्वाचं येतं म्हणजे आधुनिक तंत्रज्ञानाचा याच्यामध्ये वापर, मग ते शेतीमध्ये असेल, डिसिजन मेकिंगमध्ये असेल किंवा विक्री व्यवस्थापनामध्ये असेल. त्याचबरोबर आपल्याला मार्केट नॉलेज म्हणजे आपण मार्केट इंटेलिजन्स ज्याला म्हणतो, मग आपल्याकडं असलेला जो काही इनपुट असेल मग त्याची विक्री आपल्याला करायची आहे, मग कुठल्या मार्केटमध्ये आपण त्याची विक्री करू शकतो, मग आपल्याला मुंबई मार्केट आहे, गुजरात मार्केट आहे, दिल्ली मार्केट आहे किंवा इतर देशांतर्गत बाजारपेठ आहे, याचं माहिती असणं गरजेचं आहे. फॉर एक्झाम्पल आपल्याकडे कांदा आहे, मग कांद्याचं मार्केट कुठे करायचं आहे, मुंबईत करायचं आहे की कर्नाटकमध्ये करायचं आहे की आपल्याला पश्चिम बंगालमध्ये जायचं आहे? मग आजचं मार्केट त्या राज्यांमध्ये काय आहे, मग आपण तिथे कधी आपल्याला माल पोचवू शकतो, यासाठीचं माहिती आपल्याला पाहिजे. मग याच्यासाठी एक टीम आपली स्वतंत्र त्याच्यावरती काम करणारी हवी. मग तिथला मार्केट भाव, बाजारभाव काय आहे, मग त्याच्या माध्यमातून आपल्याला तिथे जाणारा खर्च किती येऊ शकतो, आजचा आपल्या इथली मार्केटिंग कंडिशन्स काय आहेत, आपल्याकडे स्टोरेज फॅसिलिटी किती होत्या आणि त्याच्यामध्ये किती माल शिल्लक आहे, ह्या सर्व गोष्टींचं नॉलेज आपल्याला शेतकऱ्यांकडे पाहिजे. हे सर्व होत असताना शेतकऱ्यांचं अचानक काही हवामानामधील बदल झाले, क्लायमॅटिक कंडिशन्स बदलल्या, त्याचबरोबर काही आपत्ती निर्माण झाली, मग शेतकऱ्यांना आपण कसं मदत करू शकतो याची बी प्लॅन आपल्या शेतकरी कंपनीकडे पाहिजे. अशा पद्धती जर आपण नियोजन केलं तर ह्या घटकांवरती जर ऑब्झर्वेशन करून आपण जर काम केलं तर निश्चित आपल्या शेतकरी उत्पादक कंपन्या ह्या भविष्यामध्ये शेतकऱ्याला तारणहार ठरू शकतील.
आता या शेतकरी उत्पादक कंपन्या आहेत, यामधनं शेतकऱ्यांना जर आपल्याला संधी सांगायच्या असतील की ह्या ह्या संधी उपलब्ध होत आहेत, तर त्या संधी कोणत्या आहेत?
आज जर पाहायला गेलं तर आपण पाहतो की ट्रान्समिशन किंवा ट्रान्सफॉर्मेशन हे प्रत्येक वेळी येत असतं. जसं पाहिलं पूर्वी आपण सहकार होतो, सहकारामधून आपण पुढे गेलो, नंतर प्रत्येक गोष्टी बदलत गेल्या. जसं जमाना बदलतोय तसं आपल्याला सुद्धा बदलणं गरजेचं आहे. आज शेतकरीसुद्धा आज जर पाहायला गेलं तर आमचे वाडवडील किंवा जे पूर्वीचे आमचे आजोबा होते तर त्यांची शेती करण्याची पद्धत वेगळी होती, वडिलांकडे आली ती वेगळी झाली, मुलाकडे शेती सोपवल्यानंतर ती आज वेगळी होती. तर सेम आज जर पाहायला गेलं तर याच्यामध्ये संधी खूप आहेत. जर आपण आज मॉडर्न रिटेलिंगचा जमाना आलेला आहे आणि आज मॉडर्न रिटेलिंगच्या माध्यमातून जर आपण आपला शेतमाल जर आपल्या ह्या कंपनीच्या माध्यमातून विक्री करू शकलो तर निश्चित आपल्याला खूप मोठा फायदा याच्या माध्यमातून होणार आहे. मग प्रत्येक घटकामध्ये, मगाशी मी बोलताना तुम्हाला सांगितलं का प्रत्येक घटकामध्ये शेतकरी उत्पादक कंपनीचं इंटरव्हेन्शन असणं महत्त्वाचं आहे. मग ते आर्थिक स्तरावरती असेल, उत्पादन स्तरावरती असेल, विक्री स्तरावरती असेल, त्याचं स्टोरेज, मार्केटिंग, त्याचं क्लिनिंग, ग्रेडिंग, प्रत्येक याच्यामध्ये. मग आज मूल्यवर्धित करणं म्हणजे आपला जो शेतमाल आहे, फॉर एक्झाम्पल भाजीपाल्याचं उदाहरण आपण घेतलं, शेतकरी हा एकरात पिकवतो परंतु त्याला विकता येत नाही. परंतु हेच जर आपण पाहिलं तर रिटेल शॉपवाले जास्त त्याच्यामध्ये फायदा करून घेतात. हेच जर आपण ह्या कंपनीच्या माध्यमातून त्याचं प्रॉपर क्लिनिंग म्हणजे पिकवलेला शेतमाल आहे, माझ्याकडं बाबा एक 100 एकरावरती माझ्या गावामध्ये माझ्या शेतकरी उत्पादक कंपनीच्या याच्यामध्ये भाजीपाला पिकवतोय. मग हा भाजीपाला जर आपण डे टू डे लाईफमध्ये जर घरामधील आपणही एक गृहिणी आहात तर घरामध्ये कमीत कमी 40 भाज्या ह्या आपल्याला डे टू डे लाईफमध्ये रोजच्या जेवणामध्ये ह्या ना त्या प्रकारे लागत असतात.
मग याचं जर प्रॉपर पॅकिंग, क्लिनिंग, ग्रेडिंग करून त्या ग्राहकापर्यंत जर पोहोचू शकलो तर निश्चित आपल्याला फायदा होणार आहे. परंतु हे करत असताना आपल्याकडे बॅकएंड टीम जी पाहिजे ती आपल्या शेतकरी उत्पादक कंपनीकडे पाहिजे. मग माझ्या शेतकरी उत्पादक कंपनीकडे काय पाहिजे? क्लिनिंग युनिट पाहिजे, ग्रेडिंग युनिट पाहिजे, त्याचबरोबर पॅकिंग पाहिजे, मार्केटिंग, ट्रान्सपोर्टेशनसाठीची फॅसिलिटी पाहिजे. परंतु हा शेतकरी एकटा करू शकत नाही. परंतु हे माझे सर्व शेतकरी बांधव एकत्र आले तर प्रत्येकजण वेगवेगळ्या याच्यावरती काम करू शकतो. त्या काम केल्याचा मोबदला अधिकचा त्याला निश्चित भेटणार आहे, परंतु मी पिकवलेल्या मालाला मला अधिकचा बाजारभाव पण मिळणार आहे. ह्या सर्व गोष्टी जर आपण याचा विचार हे मी का कसं करू शकतो आणि का मला नाही शक्य असा विचार करून नाही, परंतु जे संधी जर आपण त्याच्यामध्ये पाहिली तर निश्चित आपल्याला त्याच्यातून चांगला फायदा मिळणार आहे.
आमची माती आमची माणसं.
आता ग्रामीण पातळीवर ज्या शेतकरी उत्पादक कंपन्या आहेत किंवा स्थापन करायच्या झाल्या तर यांना सरकार कशी मदत करतं?
याच्यामध्ये जर पाहायला गेलं तर ग्रामीण पातळीवरती आज आमच्या कृषी विज्ञान केंद्रासारखी संस्था आहे, कृषी विभाग आहे, आत्मा आहे. मग ह्या संस्थांच्या माध्यमातून ज्या कृषीशी निगडीत इतर पण संस्था आहेत, मग ॲनिमल हजबंडरी असेल, रेशीम असेल, सेरिकल्चर असेल किंवा इतर अजूनही काही संस्था असतात, नाबार्ड आहे, तर ह्या संस्थांच्या माध्यमातून आपलं ग्राम पातळीवरती ह्या शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन करू शकतो. मग सरकारच्या माध्यमातून ह्या सर्व काम करणाऱ्या सरकारच्याच ह्या आहेत. मग याच्यामध्ये शेतकऱ्यांचा इंटरेस्ट काय हे ओळखणं त्या अधिकाऱ्याला गरजेचं आहे. फॉर एक्झाम्पल, मी चांगल्या पद्धतीने माझ्या भागामध्ये रेशीम पिकवतोय किंवा रेशीम पिकवणारे अनेक शेतकरी आहेत, तुती पालन करणारे, रेशीमच्या माध्यमातून धागा निर्मिती करणारे शेतकरी आहेत, परंतु ते एकट्या एकट्या पद्धतीने काम करतात. मग यांना संघटित करणं, मग यांना संघटित जर आपण करू शकलो तर निश्चित आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. आज आमच्या कृषी विज्ञान केंद्र नारायणगावच्या माध्यमातून तुम्हाला एक यशोगाथा एक मिनिटामध्ये सांगेल मी की नारायणगावच्या माध्यमातून 2016 साली आमच्याकडं शेतकऱ्यांची मागणी आली की आम्हाला ऑर्गॅनिक सेंद्रिय पद्धतीने भाजीपाला पिकवायचा आहे. मग आम्ही त्यांचा एक ग्रुप केला. मग लोकांची रिक्वायरमेंट खूप लोक उत्साही होते, आग्रही होते, आम्हाला सेंद्रिय शेती करायची. मग त्यांना आम्ही एकत्रित केलं. एकत्रित करून त्यांचा एक छोटासा ग्रुप बांधला. मग ग्रुप बांधल्याच्या नंतर 2016ला जवळजवळ 147 शेतकरी एकत्र आले. मग हळूहळू हळू लोकांच्या अडचणी इतर कमी कमी होता होता 52 शेतकरी आमचे उरले. मग या 52 शेतकऱ्यांची आम्ही पुन्हा शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन केली. मग 2020 उजाडला आम्हाला कंपनीचं रजिस्ट्रेशन करता करता, कारण का त्याच्यामध्ये आम्ही त्यांची क्षमता बांधणी केली, त्यांना प्रशिक्षण दिलं, त्यांना एक्सपोजर व्हिजिट करून दाखवलं, मग त्यांचा इंटरेस्ट क्रिएट केला आणि मग आम्ही शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन करण्याचा निर्णय घेतला. मग त्या काळामध्ये आम्हाला नाबार्डने सपोर्ट केला. मग त्यांचा प्रोड्युसर ऑर्गनायझेशन जो फंड आहे तर त्याच्या माध्यमातून आम्ही शेतकरी उत्पादक company Shatayu organic farmers producer company नावाने जुन्नरमध्ये शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन केली. मग ह्या शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून मग आम्ही पुन्हा त्यांना प्रशिक्षित केलं, शेतकऱ्यांना एकत्र आणलं आणि कोविड चालू झाला. मग आता कोविडमध्ये शेतकऱ्यांका पिकवलेला माल आहे, आपण शहराची परिस्थिती पाहिली, खायला मिळत नव्हतं आणि शेतकऱ्याला विक्रीसाठी उपलब्ध कोणी होत नव्हतं. मग आम्ही ह्या शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून ह्या शेतकरी आणि ग्राहक यांना एकत्र केलं आणि आज कोविडमध्ये सांगायला अत्यंत आनंद होतो, सर्व स्टक असताना आमच्या ह्या शेतकरी उत्पादक कंपनीने नवी मुंबईसारख्या ठिकाणी, ठाणेसारख्या शहरामध्ये रोज भाजीपाला वितरित केला. मग जो पिकवलेला शेतमाल होता, मग असंख्य प्रकारचे भाजीपाला शेतकऱ्यांकडे उपलब्ध होते, परंतु कोविडचे सर्व निर्बंध असताना सर्व नियमांचं पालन करून आम्ही तो माल थेट ग्राहकापर्यंत पोहोचवला आणि लिटरली एका वर्षामध्ये शतायुषी ऑर्गॅनिक फार्मर्स प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून 7 कोटीचा व्यवसाय आम्ही केला. मग हे 7 कोटी कुणाच्या खिशात गेले? माझ्या शेतकऱ्याच्या खिशात गेले. आणि त्यावेळेस शेतकऱ्याला बाजारभाव मिळत नव्हता, ह्या कंपनीच्या माध्यमातून आपण त्यांना हे 7 कोटी मिळवून दिले. मग फायदा हा कुणामुळे झाला? जर ही शेतकरी कंपनी नसती, शेतकरी संघटित नसते, तर किती मोठा लॉस आमच्या शेतकऱ्यांचा झाला असता. तर सरकार ह्यासाठी सर्वांना प्रोत्साहित करतं. अशा पद्धतीचं नियोजन जर आपण केलं तर निश्चित आपल्याला फायदा होतो.
मग एकूणच ग्रामीण अर्थव्यवस्थेत या शेतकरी उत्पादक कंपनीमुळे किती सकारात्मक बदल घडून येतील ते आपण आता शेतकऱ्यांना सांगूया.
आज अभिमान वाटतो, कृषी विज्ञान केंद्र नारायणगावच्या माध्यमातून आम्ही सुरुवातीला 5 शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन केल्या आणि आज जुन्नर तालुका जर पाहायला गेला तर महाराष्ट्रातील सर्वात पहिली शेतकरी उत्पादक कंपनी ही जुन्नरमध्ये नारायणगावमध्ये जे काही शेतकरी आहेत त्यांनी सुरुवात केली आणि मग त्याचं हळूहळू जाळं संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर भारतभर आज पसरलेलं आहे. मग याच्यामध्ये आज ग्रामीण पातळीवरती ज्या आम्ही स्थापन केलेल्या शेतकरी उत्पादक कंपन्या होत्या तर यांना इंटरलिंक्ड वेगवेगळ्या डिपार्टमेंट असतील, वेगवेगळ्या संस्था असतील, वेगवेगळे शेतकरी असतील, मार्केटिंगमधले प्लेयर्स असतील, यांना सर्वांना आम्ही हळूहळू इंटरलिंक करत गेलो. मग मला उत्पादन घ्यायचं आहे, मग मी ज्या काही वेगवेगळ्या रिसर्च इन्स्टिट्यूट असतील, कृषी विज्ञान केंद्र असतील, यांना त्या शेतकऱ्यांशी जोडून दिलं. मग त्याच्यामध्ये जे काही उत्पादन घ्यायचं होतं मग ते दर्जात्मक आणि गुणवत्तापूर्ण असं उत्पादन त्यांना म्हणजे जे काही उत्पादन घेण्यासाठी त्यांना प्रशिक्षित केलं गेलं, त्यांच्या क्वालिटी उत्पादन तयार झालं. मग आम्ही वेगवेगळे मार्केटमध्ये प्लेयर्स आहेत, उत्पादन तर झालं आहे, मग वेगवेगळ्या शेतकरी उत्पादक कंपन्या असतील, वेगवेगळ्या ज्या बाजारपेठा असतील, त्याचबरोबर पणन महामंडळाची त्यावेळेस थेट बाजारमध्ये म्हणजे थेट विक्री जी काही योजना होती त्याच्याशी लिंक करून दिलं त्यांना.
म्हणजे आपण त्यासाठी ज्या ज्या काही गरजेच्या गोष्टी आहेत त्या करून एक यशस्वीपणे हा जो काही शेतकरी उत्पादक कंपनीचा कारभार आहे हा चालवला आणि चालवता आहात.
येस,
जाता जाता अगदी वेळ कमी आहे, थोडक्यात शेतकरी बांधवांना काय संदेश द्याल?
आज शेतकरी बांधव हे संघटित नाही आहे, परंतु शेतकऱ्यांनी संघटित व्हावं. संघटित होऊन शेतकऱ्यांनी आपला जो काही शेतमाल आहे किंवा शेती आहे ती करायला सुरुवात करावी आणि याच्या माध्यमातून स्वतः सक्षम बनावं. कारण आज शेतीचा उत्पादन खर्च हा भरमसाठ होत चाललेला आहे आणि जर शेतकऱ्यांनी आपला जो काही उत्पादन खर्च कमी केला तर निश्चित आपला आर्थिक फायदा जास्त होणार आहे आणि हा आर्थिक फायदा जर मिळवायचा असेल तर आपल्याला एकत्र येणं ही काळाची गरज आहे. आज केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल किंवा जे काही कृषी विज्ञान केंद्र आहेत किंवा इतर संस्था आहेत, तर ह्या संस्थेच्या माध्यमातून आपण ह्या शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन कराव्यात आणि आपल्या स्वतःचा नव्हे तर आपल्या गावचा, नव्हे तर आपल्या तालुक्याचा, जिल्ह्याचा आपण याच्या माध्यमातून विकास करू शकतो. निश्चित ही एक खुणगाठ आपण सर्वांनी बांधावी आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपण संघटित होऊन पुढे जावं.
संघटित होणं हा मंत्र आपण आजच्या कार्यक्रमातनं शेतकरी बांधवांना दिलात. आज आपण इथे आलात आणि खूप छान पद्धतीने हा विषय समजून सांगितलात, त्याबद्दल मनपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद.